तर मी आले समर्थला ट्युशनवरून घेऊन.
वाटेत आम्हाला भरपूर असे हे पैसे दिसले. लहानपणी तर असे पैसे बघून ना खूप खुश व्हायचं. ह्याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात.
तर इथं बांधकाम चालू आहे कोणाचं तरी, त्याने इथं आजोरा आणून टाकलाय मुरुम. तुला जायचंय? नको. इतकं खेळा वाटलं तिथून निघनात मी आले. Samarth अजून त्या मातीवरती थोड्या मारतोय. हे बघा पिंक कलरचं टी शर्ट. लाडू पळ, लाडू ले पळ. गवतात खाली बघून चला. लाडू ले, गाडी ती पुढून पक्का डाकोय. बाऊ आला, बाऊ आला, बाऊ आला.
समजलं का?
हा बाई, गाडी फास्ट कुणाची पळते. संध्याकाळची आपली दिवा अगरबत्ती झालेली आहे ट्युशनवरून आल्यानंतर. हे बघा, भाकरी बनवते मी या ठिकाणी.
संध्याकाळच्या जेवणामध्ये वरण, भाकरी, भात, थोडीशी सकाळची भोपळ्याची भाजी आहे तीच खायचं आहे. आणि समर्थची तब्येत बरी नाही त्यामुळं ना त्याला मी कढईमध्ये भात लावलेला आहे शिजवण्यासाठी. आणि तो म्हटला की आई मी भात वरणच खाणार आहे. आणि लाडू ना पुढे तुम्ही बघणारच आहे लाडूने माझ्यासोबत भाकरी कशी खाल्ली ती, कारण मी त्यांना सगळं खायची सवय लावते, आपल्या घरी आहे ते. आणि बाहेरलं तर मी काही पोरांना देतच नाही.
आपलं जे आपल्या शेतामध्ये पिकतं, घरामध्ये जे आई स्वयंपाक बनवते तेच मी खायची सवय लावली आहे. अजिबात मी बाहेरला त्यांचा लाड केलेला नाही. बिस्किट कुरकुरे असलं कधीतरी असतं, दररोज तर अजिबात नाही.
संध्याकाळचं जेवण वरण, भोपळ्याची भाजी, भात, भाकरी आणि चिवडा. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? सुंदरी आहे का? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ग? सुंदरे तुझं नाव काय? येडा तू लय येडाय. शेकी शेकी बाई, हा चाल शेकी शेकी करा. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय?
जेवणाचं ताट मी तुम्हाला दाखवलं होतं ना, तेच ताट मी घेऊन इथं जेवायला बसले. तर लाडू बघा, मी भोपळ्याची भाजी आणि भाकरी खाते, लाडू वरण आणि भाकरी खातोय, पण मी त्याला चारते. तर असं आपल्यासोबत जेवायला घेतलं ना, जे आपण स्वयंपाक बनवतो तेच मुलं खायला शिकतात आणि त्यांच्यासाठी स्पेशल काय बनवावं लागतच नाही. Samarth भाकरी खात नाही बरं का, टाळाटाळ करतो, नको वाटतं त्याला. पण लाडू बघा, आणखीन मला वाटते लाडूला काही समजत नाही त्यामुळे तो खातोय. समजल्यावर तो पण मला भाकरी नको चपाती दे, कारण छोटा असताना Samarth असाच करायचा. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी गावाकडं असताना नानासोबत, आत्यासोबत, पप्पा माझ्यासोबत जेवण करायचा. पण आता तो भाकरी खायला खूप टाळाटाळ करतो.
काय बनवलं रे दाद्या? कोण आहे ती? कोण आहे?
ये बच्चा.
लाडू. लाडू किती वाजलेत? 10 वाजलेत की रात्रीचे आता. लाडूले काय खाते? वरण भात खाते, डाळ भात खाते लाडूली माझी.
सकाळी उठल्यानंतर समर्थाच्या डब्याची तयारी करत होते. त्याला विचारलं मी काय देऊ डब्याला, तर तो म्हणला की मम्मी मला आज भेंडी आणि चपाती पाहिजे. मग काय, टोमॅटो भेंडी पटकन चिरून घेतली आणि टोमॅटो घालून भेंडी बनवायची. म्हणलं आज छान अशी थोडीशी आंबट हे छान लागते ना टेस्टला. मला तर खूप टोमॅटोची आवडते आणि काय माहिती मला का सगळ्या भाज्यामध्ये टोमॅटो घालायला खूपच आवडतो. टोमॅटोशिवाय माझी भाजीच होत नाही. तर तिखट मीठ आपलं रेग्युलर आणि टोमॅटोमध्ये ना लवकर अशी छान टेस्टी भाजी होते आणि दिसायला पण सुंदर. घाईमध्ये मी जेव्हा चपात्या बनवायला घेते ना, म्हणजे थोडंसं मला लेटच झालं होतं आज चपात्या करायला, तर वाकड्यान तिकड्यान सगळे तव्याच्या बाहेर अजून थोडं चाचरल्यासारखं होतं आहे मला. आणि बस जायला नको हे माझ्या डोक्यात असतं कायम त्याच्या, म्हणजे मी इथं करत बसले आणि बस जाईल असं. पटकन त्याचा डबा भरला, भेंडी आणि चपाती. आजच्या डब्यामध्ये दुसरं काही दिलेलं नाही त्याला, त्याची तब्येत थोडीशी बरी नव्हती त्यामुळं.
मम्मी उठलं, मम्मीचं बाळ. तुझा भाऊ उठला की.
मी काय करू?
तुला इकडलं सॉक्स चुकलाय बघ डाव्या पायातला.
ही
वर कर, वर व्यवस्थित. हां, आज काय मग विशेष स्कूलमध्ये काय आहे?
चुकलं. टेस्ट.
टेस्ट नाही, हां, हाफ अर्ली 15 मार्काचे आहे, है ना?
पेपर पेपर. 5 0 50 15 काय म्हणते?
चुकलं का रे? आई कुठे इंग्लिश स्कूलला शिकले, मराठी मीडियमला शिकले आम्ही, जिल्हा परिषदला. अभ्यास झालाय? काय म्हणते मी?
झाला.
मॅथ आवडता सब्जेक्ट तुझा झालंच असणार. घाला ना शूज, 5 मिनिट राहिलेत. आला बाबा लढत पडत. काय झालं? काय झालंय? अरे बापरे. दादाला बाय करा, दादा स्कूलला चाललंय. पी दी दादाला. नाही संपती आहे का? गाढव कसं आरडत आहे. <laughs> त्याला इनो प्यायला दिलंय, तर ह्याला इनो प्यायचा आहे. पिला का? लय आगाव आहे, मला इनो प्यायचा आहे. काय पिला तू? काय पिला? आगाव कुठला.
इनो पिलो. मी काजू खाऊ काय?
दादा स्कूलला गेला. आज दादाचा मॅथचा पेपर आहे आणि हे दादाचं सेकंडचं मॅथ आहे. तर रात्री घेऊन बसलेला, परत झोप लागली म्हणून मी बाजूला काढून ठेवलं. तर रडत होता, माझं मॅथ दे, माझे बुक दे. मग मी त्याला दिलं, तर तो त्याच्या आतुरणात पांघरुणात घेऊन ही मॅथचं बुक झोपलेला. आणि आता पण बघा दादा स्कूलला गेला, आता 8:15 वाजलेत, तर हा उठल्या उठल्या मॅथ घेऊन बसलाय. काय कळते त्यातलं काय माहिती. समू पण मॅथ खूप चांगलं जातं आहे त्याला, आणि ही पण. काय करतो रे?
अभी.
अभ्यास करतो? कोणता आहे? मॅथ आहे का? आवडते का मॅथ? ती आहे. हां करा, खेळा खेळा खेळा, नाही अभ्यास करा. Good boy. बघा ना कसं बघतोय, फक्त 2.25 वर्षाचा आहे. झाला का अभ्यास? करते. बाय कर सगळ्यांना. बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.